आपल्या मुलाच्या आयुष्यामध्ये खरं तर आई-वडिलांचा रोल हा अतिशय महत्त्वाचा असतो, पण गेल्या काही वर्षामध्ये या आई-वडिलांच्या भूमिकेमध्ये थोडासा बदल झालेला आपल्याला दिसून येतो. आजकाल हुंडा तसा कुठेही घेतला जात नाही असं आपण म्हणतो खरी, पण तसं नाहीये. हे गेल्या काही केसेसमधनं आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. अशा वेळेला आपण हुंडा घेणारे आणि देणारे अशा दोघांनाही खरं तर दोषारोपण करतो किंवा त्यांना नावं ठेवतो. पण मुळातच मूल जेव्हा लहान असतं, मग ते मुलगी असेल किंवा मुलगा असेल, हे जेव्हा लहान असतं तेव्हा पालकांचा त्याच्याशी संवाद कसा असतो, तो पुढे कसा वाढला पाहिजे आणि हे नातं कसं तयार झालं पाहिजे याबाबत मात्र पालकांना कोणीही गायडन्स करण्यासाठी सध्या उपलब्ध नाही असं म्हणावं लागेल. आणि त्यामुळेच बदललेल्या परिस्थितीशी जुळवून घेणं हे पालकांना आणि त्याबरोबरीनं मुलांनाही अतिशय अवघड जातं. आणि मग आपला प्रवास सुरू होतो तो आपल्या ह्या सगळ्या अनिष्ट प्रथांच्या समोरचा, आणि त्या अनिष्ट प्रथा मग विकृती म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर येताना आपल्याला दिसत आहे. अशा वेळेला सध्याच्या काळामध्ये पालकांनी मुलांशी नक्की कसं जुळवलं पाहिजे, त्यांच्या आयुष्यात पालकांची भूमिका किंवा पालकांचा रोल हा कसा असला पाहिजे, आणि त्यामुळे एकंदरीतच सामाजिक प्रतिष्ठा असेल किंवा एकंदरीतच समाज म्हणून जे आहे तो आपण कसा डेव्हलप करू शकतो किंवा विकसित करू शकतो, या सगळ्यावरची मांडणी करण्यासाठी आणि गायडन्स करणं हे आत्ता पालकांना फार आवश्यक आहे. आणि त्या सगळ्यासाठीच आज आपण निमंत्रित केलेलं आहे आनंद शितोळे यांना. आज आपल्याशी ते चर्चा करणार आहेत की मुला मुळातच आपल्याला ज्या अनिष्ट प्रथा आणि चालीरीती दिसतात त्या आपण अजूनही का पुढे नेतोय, पालक म्हणूनही आणि अगदी युवक म्हणूनही. चला तर मग ऐकूयात नक्की आनंद शितोळे काय म्हणतायत.
वैष्णवीच्या खुनाच्या निमित्ताने बऱ्याच लोकांनी त्या हुंड्याच्या आणि एकूण कुटुंब व्यवस्था किंवा लग्न व्यवस्था याच्यावरच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर जी उत्तरं सांगितलेली आहेत किंवा जे पर्याय सांगितलेले आहेत ते अतिशय बाळबोध स्वरूपाचे आहेत. मुळात ह्या सगळ्या प्रश्नाला अतिशय वेगवेगळ्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक असे वेगवेगळे कोन आहेत आणि वेगवेगळ्या प्रश्नांचा एकत्रित तो समुदाय किंवा समुच्चय आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. मुळात आपली जी भारतीय समाज व्यवस्था आहे किंवा कुटुंब व्यवस्था आहे, या कुटुंब व्यवस्थेमध्ये या सगळ्या कुटुंब व्यवस्थेचा लग्न एक भाग आहे.
लग्न संस्था जी आहे ती जशी कशी आहे ती आहे, परंतु त्याच्यामध्ये कुटुंब व्यवस्था हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. या कुटुंब व्यवस्थेमध्ये भारतामध्ये किंवा भारतीय उपखंडामध्ये आपल्याला काय बघितलं जातं की मुलगी जर समजा असेल तर आई वडील तिला शिक्षण देतात, शिक्षण दिल्यानंतर त्या मुलीचं लग्न करून देतात. म्हणजे त्या मुलीच्या आयुष्याची किंवा त्या मुलीच्या साठी वडिलांची असणारी जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीची इति कर्तव्यता काय आहे की तिचं लग्न करून द्यायचं. मुलांच्या बाबतीमध्ये काय होतं, शिक्षण करून दिलं, त्याच्यानंतर त्यांनी व्यवसाय करण्यासाठी समजा वडिलांनी मदत केली किंवा नोकरी शोधण्यासाठी मदत केली, मग कदाचित मास्टर्स करायला गेले पोरं तर त्याच्या पुढे जाऊन ते मास्टर्स करण्यासाठी शिक्षण घेतात, मग त्याच्यानंतर नोकरी व्यवसाय वगैरे करतात. हे सगळं जे काही आहे हे सगळं करत असताना पालक जे आहेत ह्या पालकांचं सगळं आयुष्य त्या मुलांसाठी संपत्ती निर्माण करणं किंवा त्या मुलांसाठी हे सगळे रिसोर्सेस निर्माण करणं याच्यामध्ये ह्या पालकांचं आयुष्य जातं. आणि पालकांचं जे ध्येय असतं हे ध्येय केवळ एवढ्या एकाच गोष्टीशी निगडीत राहतं. आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ही जी भारतातली सिस्टम आहे किंवा भारतातली परिस्थिती आहे याच्यामध्ये साधारणपणे अठराशे पन्नास एकोणीसशे सालानंतर भारतामध्ये जे पाश्चिमात्य देशांकडून आदान प्रदान झालं, मग ते सांस्कृतिक झालं, सामाजिक झालं, आर्थिक झालं, शैक्षणिक झालं, वेगवेगळ्या प्रकारे झालं. हे जे आदान प्रदान झालं त्याच्यामध्ये पाश्चिमात्यांकडून आपण काही गोष्टी घेतल्या, पण म्हणजे मग त्याच्यामध्ये कपडे आले. पूर्वी तुम्ही धोतर आणि शर्ट घालायचे भारतातले लोक किंवा साड्या घालायचे, मग त्याच्या स्त्रिया साड्या घालायच्या, मग त्याच्यानंतर पाश्चिमात्य देशाकडून तुम्ही पॅन्ट शर्ट घेतले, कोट घेतले किंवा आणखी अनेक गोष्टी घेतल्या, खाण्यापिण्याच्या वस्तू घेतल्या, शास्त्रज्ञ किंवा शस्त्र तंत्रज्ञान या सगळ्या गोष्टी घेतल्या. पण ज्या महत्वाच्या गोष्टी जे घेणं गरजेचं होतं त्याच्यामध्ये एक गोष्ट पाश्चात्य लोकांमध्ये अशी आहे की साधारणपणे पंधरा सोळा वर्षाचं झाल्यानंतर जे मूल आहे या मुलाला त्यांनी काम करून किंवा शिक्षण घेत असताना नोकरी करून शिक्षण घेणं आणि त्याच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये जाणं याच्यासाठी त्याचे पालक जे आहेत ते त्याला ती मोकळीक देतात आणि मोकळीक देतात त्याच्याच बरोबरीने ही जबाबदारी टाकतात की आम्ही तुम्हाला इतक्या इतक्या वयापर्यंत वाढवलेलं आहे, याच्यानंतर तुम्ही तुमची जबाबदारी, तुमच्या आयुष्याची जबाबदारी घ्या. पर्यायाने जशी या मुलांमध्ये आर्थिक स्वावलंब किंवा स्वातंत्र्य येतं त्याच्याच बरोबरीने आयुष्याचे सगळे निर्णय घेण्याची त्यांना मुभा असते किंवा स्वातंत्र्य असते. दुसरी बाब अशी असते पाश्चात्य देशांमध्ये की समजा तिथली जी लग्न संस्था आहे किंवा लग्न व्यवस्था आहे तिथेही काही अगदी भटक्या जमातींसारखा कारभार नाहीये, तिथेही कायदे आहेत, नियम आहेत, कानून आहे. त्याच्याप्रमाणे समजा दोन व्यक्तींनी, स्त्री आणि पुरुषांनी जर लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर काही वर्षांनी त्यांना असं कळालं की बुवा आपण एकत्र राहू शकत नाही किंवा आपले स्वभाव हे अतिशय टोकाचे भिन्न आहेत किंवा अन्य काही कारणामुळे जर मतभेद झाले तर वेगळं होण्याचा मार्ग हा सहज सोपा असतो. भारतामध्ये काय होतं की असं काही जर समजा एखादं मूल झालेलं असेल आणि त्या स्त्री आणि पुरुषाचं जर व्यवस्थित नाही जुळलं तर लोक काय म्हणतील किंवा मुलांची जबाबदारी कोणी घ्यायची किंवा मुलांना कोण सांभाळणार, पाहुणे रावळे काय म्हणतील, ह्या सामाजिक प्रतिष्ठा आणि या सगळ्यांपोटी बळजबरीने मुलांसाठी का होईना म्हणून ह्या नात्याचं ओझं वागवलं जातं. त्याच्यामध्ये कुणीही समाधानी होत नाही, ना पुरुष ना स्त्री ना मुलं. आई वडिलांमध्ये बेबनाव जर असेल तर त्या मुलांवर कुठले संस्कार होणार? आणि अशा परिस्थितीमध्ये मग हे सगळं जे काही आहे हे जे गरजेचं नसलं किंवा ज्याचा रेलेव्हन्स संपलेला आहे असं नातं सांभाळण्यामध्ये काय पॉईंट? पण ह्या गोष्टी आपण पाश्चात्यांकडून घेतलेल्या नाही. मी असं म्हणत नाही की बा अगदी लोकांनी मुक्त किंवा स्वैराचार करावा किंवा कुठलेही त्यांना सामाजिक बंधनं नसावेत किंवा कुठलेही कायदे नसावेत असा अजिबात म्हणण्याचा उद्देश नाही. परंतु ज्या नात्याचं ओझं तुम्हाला झालेलं आहे ते नातं अंगावर घेऊन खांद्यावर घेऊन वागण्यामध्ये काय? दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की आर्थिक पातळीवर काय होतं की मुलींचं लग्न जे काही आहे ह्या मुलींच्या लग्नासाठी आई वडील जे काही संपत्ती निर्माण करतात ती संपत्ती निर्माण करतात मुलं जे आहेत मग जी शैक्षणिक किंवा आर्थिक पातळीवर असणारी जी विषमता आहे त्या विषमतेमुळे काय होतं की ज्यांना सरकारी नोकरी आहे किंवा जे मुलं डॉक्टर आहेत किंवा जे इंजिनियर आहेत किंवा ज्यांना चांगल्या स्वरूपाचं उत्पन्नाचं साधन आहे अशा मुलांना वाढवण्यासाठी महत्वाचा मुद्दा इथे येतो. पाश्चात्य देशांमध्ये काय होतं की लोक मुलं जे आहेत ते मुलं स्वतः नोकरी करतात, काम करतात, हॉटेलमध्ये काम करतात किंवा अन्य कुठल्या स्टोअरमध्ये काम करतात, स्वतःचं उत्पन्न स्वतः मिळवतात, स्वतः शिकतात. सरकारच्याही काही योजना असतात. इथं काय होतं की या मुलाच्या शिक्षणासाठी मग ते खाजगी शिक्षण असेल तर त्याच्यामध्ये डोनेशन देणं, फी भरणं, हॉस्टेल करणं, हे सगळं शिक्षण होईपर्यंत आई वडील त्या मुलाचा खर्च करतात. आणि मग असं होतं की चक्क हा खर्च आम्ही केलेला आहे मुलासाठीचा, हा खर्च वसूल व्हावा वसूल व्हावा याच्यासाठी म्हणून मग हुंडा मागितला जातो. मग हुंडा मागण्याचे जे प्रकार आहेत ते फार वेगवेगळे असतात. मग कुणी काय म्हणतं की बुवा आम्हाला काही हुंडा नको आहे, परंतु आम्ही मुलासाठी एवढा खर्च केलेला आहे, मग तो निदान आम्हाला वसूल व्हायला हवा. आम्हाला एक मुलगी आहे, आम्हाला तिला हुंडा द्यायचा आहे, मग आम्ही इकडून घेतो आणि तिकडं देतो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही मुली मुलगा ज्या वेळेला तुम्ही लग्नाच्या बाजारामध्ये उभा करता त्यावेळेस तुम्ही त्याचं जे शिक्षण आणि त्याचं जे क्वालिफिकेशन आहे त्या बेसिसवर तुम्ही त्याचा बाजार मांडता. आणि हा बाजार मांडला की मग हा हुंडा जो आहे हा हुंडा मागितला जातो. मग तो वरदक्षिणेच्या स्वरूपामध्ये मागितला जातो किंवा अन्य काही स्वरूपामध्ये मागितला, वस्तूंच्या स्वरूपामध्ये मागितला जातो. मग कधी कधी पालक काय म्हणतात की बा आम्हाला काही नको, परंतु मुलगा मुलगी जे आहेत ते जिथं कुठं नोकरीच्या ठिकाणी राहणार आहेत तिथे त्यांना घर घेण्यासाठी तुम्ही पैसे द्या किंवा घर घेऊन द्या. मग मुलीच्या वडिलांनी जावई आणि मुलगी चांगल्या घरामध्ये किंवा स्वतःच्या घरामध्ये राहावी म्हणून फ्लॅटसाठी पैसे जरी दिले तरी शेवटी तो हुंडाच झाला ना. मग अशा परिस्थितीमध्ये हा हुंडा जो आहे हा वेगवेगळ्या प्रकारे घेतला जातो. मग या हुंड्याच्या पैशाची तजवीज करण्यासाठी मग आई वडील जे काही आहेत ते आई वडिलांना आयुष्यभर कष्ट करावे लागतात, मेहनत करावी लागते. आणि शेवटी मग असं लक्षात येतं की ह्या पालकांनी यांचं आयुष्य जे आहे फक्त ह्या सगळ्या गोष्टींसाठी खर्च केलेलं आहे आणि स्वतःच जगणं किंवा स्वतःच जे काही आयुष्य आहे ते तर समजा ते जगण्याचं विसरूनच गेलेले. आणि मग हा हुंडा देणं आणि हुंडा घेणं, मग काय होतं की जी मुलं आहेत ज्यांच्याकडे शिक्षण आहे किंवा ज्यांच्याकडे आधी नोकरी आहे किंवा अन्य काही कॅपेबिलिटीज आहेत, मग अशा मुलांमध्ये हुंडा जर समजा मिळाला तर मग ती हाव सुटते. काय अडचण कुठे येते की साक्षरता आणि सुशिक्षितपणा ह्या आपल्याकडे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. समजा एखादा मुलगा आहे तो स्वतः शिकलेला असेल तरी तो सुशिक्षित आहे का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. तो शिकलेला आहे, तो इंजिनियर झालेला आहे, त्यांनी चांगली नोकरी मिळवलेली आहे, त्याला काय पन्नास साठ लाख रुपयाचं पॅकेज आहे, परंतु त्याची मानसिकता जर बुरसटलेलीच असेल आणि आपली बायको जरी नोकरी करत असली तरी मी कामावरून आल्यानंतर मी बूट बाहेर काढणार आणि सोफ्यावर तांगड्या पसरून बसणार आणि बायकोनी मला चहा हातात आणून द्यावा असं जर त्याला वाटत असेल तर मग ह्या शिकण्याचा आणि साक्षर होण्याचा तरी काय उपयोग आहे. सुशिक्षितपणा जो आहे, मग सुशिक्षितपणा ज्या वेळेला येतो त्यावेळेला मग सगळ्या गोष्टींचं शेअरिंग करणं, सगळ्या गोष्टींची जबाबदारीने घेणं, सगळ्या घरासाठी नवरा बायको दोघांनी मिळून हे सगळं उभं करणं, ही जर समजा जाण असेल, हे संस्कार जर असतील तर मग साहजिकच मग आपली बायको जी आहे ह्या बायकोकडून आपल्याला मिळाला हुंडा आहे, मग आपल्याला आणखी काहीतरी घ्यायचंय, मग आणखी पैसे माग. आणि मग हा संस्काराचा किंवा शिक्षण सुशिक्षितपणाचा जो काही भाग आहे मग तो आई वडिलांकडेही येतो. मग त्याच्यामध्ये या घरामध्ये असणाऱ्या महिला ज्या आहेत किंवा ज्या अन्य नातेवाईक आहेत मग त्यांचं असणारे जे पिअर प्रेशर आहे मुलावर म्हणा किंवा त्या सुनेवर म्हणा, या सगळ्यामुळे हे सगळे जे काही एखाद्या मुलाची इच्छाही नसते या सगळ्या गोष्टी करण्याची, बायकोला मागण्याची किंवा बायकोच्या सासू स्वतःच्या सासऱ्याकडे पैसे मागण्याची का काही करण्याची. परंतु सामाजिक दबाव, घरच्यांचा दबाव हा झुगारून देण्याची क्षमता सगळ्यांमध्येच असते असं नाही. आणि मग हा हुंड्याचा जो प्रश्न आहे, मग कुणी किती हुंडा दिला याच्यावर हा बेंचमार्क ठरला जातो. आणि सगळ्यात वाईट गोष्ट काय होते की आपल्याकडे जो समाज आहे या समाजामध्ये वेगवेगळ्या जात समूह आहेत, वेगवेगळे समाज समूह आहेत. मग ज्याला आपण गावाकडे गावकी आणि भावकी म्हणतो. मग या भावकीमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये, पाहुण्या रावळ्यांमध्ये काय होतं की एखाद्या माणसाने मग त्यांनी ते पैसे कसे कमवलेले आहेत हा भाग दोन मिनिटं बाजूला ठेवा, परंतु जर समजा त्यांनी लग्नामध्ये एवढा एवढा खर्च केलेला आहे, अशा अशा पद्धतीचा केटरर दिला किंवा असं असं मंगल कार्यालय किंवा रिसॉर्टमध्ये जाऊन डेस्टिनेशन वेडिंग केलं किंवा अन्य काही गोष्टी केल्या, हे एकदा समोर आलं की मग तो एक बेंचमार्क तयार होतो. मग हा बेंचमार्क तयार झाला की मग काय होतं की बाकीच्या मुलांना आणि बाकीच्या मुलींना मग असं वाटतं की बाबा त्या नात्यातल्या मुलीचं किंवा मुलाचं जर लग्न असं झालेलं आहे तर माझंही लग्न असं व्हायला. आणि मग हा हट्ट, मग हा हट्ट पोरं करतात, ते आईकडे करतात किंवा वडिलांकडे करतात, मग आईची किंवा वडिलांची मिळून मग कुचंबना होते. मग कर्ज काढणे, आहे ती संपत्ती विकणे, प्रॉपर्टी विकणे, स्वतःच्या म्हातारपणासाठी म्हणून किंवा उदरनिर्वाहासाठी म्हणून जी काही तरतूद केलेली असते ती तरतूदही पणाला लावणे, या सगळ्या गोष्टी होतात. मग ह्याच्यातूनच असं होतं की समजा एक मुलगी आणि एक मुलगा आहे तर मग मुलीच्या लग्नामध्ये हे सगळं करायचंय म्हणून मग मुलाच्या लग्नामध्ये काय होतं की मग आता आपण आधी खर्च केलेला आहे किंवा आपल्याला हा खर्च करायचा आहे, मग तो इकडून वसूल करा. आणि ह्या दुष्ट चक्रामध्ये हे सगळे कुटुंब हे सगळ्या गोष्टी अडकत जातात. याच्यासाठी मग उपाय काय आहेत? मग ते म्हणजे जसे कायदेशीर पातळीवरचे जे उपाय आहेत तसेच सामाजिक पातळीवर, कौटुंबिक पातळीवर आपल्या मानसिकतेमध्ये होणारे बदल जे आहेत हा सगळ्यात कळीचा. मग याच्यामध्ये काय आहे की समजा जर दुर्दैवाने असं झालं की तुम्ही तुमच्या कुणी कुठलाही आई वडील आपल्या मुलांचं वाईट चिंतत नाही, परंतु समजा अरेंज मॅरेज आहे, या अरेंज मॅरेज मध्ये दुर्दैवाने तुम्हाला असं लक्षात आलं की आपला निर्णय चुकलेला आहे आणि आपलं अपत्य जे आहे हे चुकीच्या घरामध्ये दिलं गेलेलं आहे, असं जर तुम्हाला वाटलं किंवा चुकीच्या घरामध्ये त्या मुलीचं लग्न झालेलं आहे आणि नवरा बायकोचं जुळत नाही किंवा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही जे सामोपचाराने सांगून किंवा हे करून पाहता त्याच्या पलीकडे हे जे नातं आहे हे टिकवण्यात अर्थ नाही. त्यावेळेला कुठलीही सामाजिक बंधनं किंवा कुठलेही सामाजिक दबाव किंवा लोक काय म्हणतील, चार लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, भावकी काय म्हणेल याचा विचार न करता आपल्या अपत्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या समाधानाचा विचार करून तो जो निर्णय आहे तो निर्णय बदलण्याची वेळ आली तर माणसांनी तो निर्णय बदलावा. असा आहे शेवटी की कोर कुटुंब ज्याला आपण म्हणतो, म्हणजे समजा आई आहे, वडील आहे, मुलं आहे, अपत्य आहे, हे जे काही आहे ह्यांचं सगळ्यांचं सुख समाधान हे एकमेकांशी निगडीत असतं. ह्याच्या पलीकडं जे कोणी नातेवाईक असतात त्याला ज्याचं त्याचं आयुष्य असतं, ज्याचं त्याचं पडलेलं असतं. लोक धड घोड्यावर बसू देत नाही, पायी चालू देत नाही, अशी आपण जी काही म्हण आहे ती म्हणतो. त्या पद्धतीने काय होतं की लोक तुम्हाला काहीही निर्णय घेतला तरी त्याची समर्थन करणारे जसे असतात तसे त्याच्यावर टीका करतात. मग तुमचं जे कोर कुटुंब आहे याचं समाधान कशात आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे. जर समजा मुलांनी प्रेम विवाह करण्याचा निर्णय घेतला तर मग जनरली काय होतं की बा तुम्ही तुमचा निर्णय घेतलेला आहे, तुम्ही तुमचं निस्तारा. आणि मग मुलांमध्ये असं होतं की बा आपल्या कुटुंबाचा विरोध असताना आपण लग्न केलं, मग लग्न जर केलेलं आहे तर आपलं जर समजा नंतर नाही पटलं काही कालावधीने तर आपण आमचं प्रेमविवाह असूनही पटत नाही हे सांगायचं कसं? ह्या तणावाखाली, दबावाखाली मग हे नात्याचं ओझं जे आहे ते मुलगा आणि मुलगी हे ओढत चालतात आणि कोणालाही समाधान मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये मग महत्वाचा मुद्दा काय आहे की जर समजा तुम्हाला असा निर्णय घेण्याची वेळ आली तर स्वतःचं कुटुंब आणि स्वतःच्या कुटुंबाचं समाधान, सुख हे सगळ्यात महत्वाचं समजून निर्णय जर बदलण्याची वेळ आली तर आपल्या अपत्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मुलांनी पण जो काही संवाद आहे हा पालकांशी सातत्याने संवाद ठेवला पाहिजे. ही अशी अडचण आहे, हा असा प्रॉब्लेम आहे हे सांगितलं पाहिजे. आणि दोन्ही बाजूच्या पालकांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवण्याची अशी आहे की एका ठराविक टप्प्यानंतर आई वडिलांचं मुलांच्या संसारावर लक्ष असावं, संसारात लक्ष असावं. त्याचा अर्थ असा आहे की जर त्यांना एखाद्या वेळेला मार्गदर्शनाची गरज पडली, अगदी काही चुकीचा निर्णय घेत असतील तर तुम्ही हे चुकीचं आहे हे त्यांना सांगा, परंतु रोजच्या जीवनामध्ये काय करायचं, कसं करायचं, भाजी कुठली करायची, काय कुठलं करायचं हेही जर तुम्ही त्यांना डिक्टेट करायला लागले तर त्यांनी त्यांचं आयुष्य जगायचं, त्यांनी त्यांचा प्रपंच जगायचा. त्याच्यामुळे एका मर्यादेपेक्षा हस्तक्षेप त्यांच्या आयुष्यामध्ये नको. ही जशी बाब आहे तशी सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की आई वडिलांनी, पालकांनी आपल्या मुलांना जी बेसिक जीवनमूल्य जे आहे ती शिकवली पाहिजे. संस्कार जे आहेत, संस्कार असे समोर बसून मी आज तुझ्यावर संस्कार करतो म्हणून कुणी कोणावर संस्कार करत नाही, परंतु आपल्या अपत्यांना, आपल्या मुलांना सुख आणि समाधान याच्यातला फरक आपण सांग सांगता आला पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही हे डेस्टिनेशन वेडिंग किंवा ह्या लाखो करोडो रुपये खर्चाच्या गोष्टी करता, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कालांतराने ह्या संपून जातात, त्याचं कोणालाही अप्रूप राहत नाही. ह्याच्याऐवजी जर चांगली माणसं एकमेकांशी, दोन कुटुंब जे आहेत, दोन माणसं जी आहेत ती एकमेकांशी आनंदाने राहिली तर त्याच्यामध्ये असणारं समाधान जास्त मोठं आहे. भौतिक गोष्टी ज्या काही आहेत या कधी ना कधी संपणार आहेत, मानसिक समाधान हे चिरकाल टिकतं. हे जर तुम्ही मुलांना सांगत गेलात आणि मग जे तुम्ही उत्पन्न मिळवता किंवा मुलं जे उत्पन्न मिळवणार आहेत किंवा त्यांना जे काही पैसे मिळणार आहेत ह्या पैशातून तुम्ही शाश्वत आनंदाच्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या तुम्ही कशा मिळवू शकता किंवा तुम्ही गुंतवणूक कशी करू शकता, या सगळ्या गोष्टी जर पालकांनी सांगत गेले आणि तसे संस्कार लहानपणापासून करत गेले तर मग ज्या मुला मुलींचा जो काही पालकांकडे हट्ट होतो की मला लग्न, त्यांनी असं केलं लग्नामध्ये, मला पण लग्नामध्ये असं करायचं, ह्या हट्टापोई, मुलांच्या हट्टापायी आणि मग त्या प्रेशर खाली पालकांची जी काही कुचंबना आणि घुसमट होती तीही टाळली जाईल. आणि दुसऱ्या प्रकारे मग जर समजा ही आर्थिक बाजू जी काही आहे, हुंड्याची मागणी म्हणा किंवा या लग्नाच्या खर्चाची मागणी म्हणा, ही जर समजा आर्थिक बाजू जी आहे ही जर कमी झाली, हे प्रेशर पालकांवर कमी झालं तर साहजिकच मग ही जी काही लग्न आहेत त्या लग्न तुटण्यामध्ये किंवा घरामध्ये वाद होण्यामध्ये याचा आर्थिक बाजू आहे, ह्या आर्थिक बाजूच जर कमी झाल्या तर ह्या लग्नाचं किंवा ह्या विसंवाद किंवा वादंगाचं प्रमाणही कमी होईल असं मला वाटतं.
आत्ताच आपण आनंद शितोळेंना ऐकलेलं आहे. खरं तर त्यांची मांडणी बघता आपल्या लक्षात येत आहे की खूप छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्या आपण सहज स्वीकारू शकतो, पण तरीही त्यांचा आपण स्वीकार केला नाही आणि अल्टिमेटली आपण लँड झालो या अशा अशा एका जमिनीवर जिथे आपल्याला उभंच राहता येत नाहीये. त्यामुळे पालक आणि पाल्य यांचा संवाद असणं अतिशय आवश्यक आहे आणि मुलांनाही पालकांनाही मुलांनाही हे खरं तर समजून घ्यायला हवं की पालक हे काही संपत्ती निर्मितीसाठी तयार झालेलं शस्त्र, अस्त्र किंवा मशीन नाहीये. ते आहेत तुमची तुमची योग्य पद्धतीनं वाढ होतीये की नाहीये त्याचे दिशादर्शन करण्यासाठी त्यांची निर्मिती आहे. त्यामुळे आपल्या पालकांना समजून जरा घ्या आणि त्यांना समजुतीनेही सांगा. याबरोबरीनं पालकांनाही हे समजण्याची नितांत आवश्यकता आहे की संपत्ती संचय करून आपण कुठल्याही प्रकारचं ध्येय किंवा उद्दिष्ट साध्य करणार नाही आहोत.
या बरोबरीनं जर आपण पाल्यांना व्यवस्थित पद्धतीनं दिशादर्शन केलं, मग अगदी मुलगी असेल किंवा मुलगा असेल, तर आपण एक स्वस्थ समाजाची जडणघडण करू शकतो. आजच्या या विषयावरची मांडणी तुम्हाला नक्की कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि याबरोबरीनं आणखीन कुठल्या विषयावरच्या, खास करून सामाजिक विषयांवर तुम्हाला ऐकायला आवडेल हेही आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुर्तास इथेच थांबूया.